पिंडासाठी, एका पृथ्वीसाठी दोन ओव्या वापरलेल्या आहेत. पृथ्वीची होता सत्संगती आकर्षणी या ठिकाणी पृथ्वीला सताची संगत झालेली आहे. पृथ्वी संत संगतीला गेलेली आहे. सुरुवातीला सांगितलं पृथ्वीला संतांची संगत लागलेली आहे. पृथ्वी पृथ्वी ही मूळतः कठीण आहे. आपल्या शरीरामध्ये पृथ्वीचे तत्व पाच तत्व आहेत. ब्याऐंशी त्रिपुट्यांमध्ये सांगितलेल्या पंचकरणामध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे ब्याऐंशी तत्व आपल्या शरीरामध्ये अस्तित्वमान आहेत. पृथ्वीचे तत्व अस्थि, मांस, त्वचा, नाडी आणि रोम ही पृथ्वीचे पाच तत्व, याला ब्रॉड म्हणतात, मोठे तत्व आहेत, सर्वात वजनदार आहेत. म्हणून पृथ्वीचे जड तत्व असलेले आपल्या शरीरामध्ये आहेत. आणि हे पृथ्वीचे पाची तत्व या ठिकाणी ईश्वरमय झाले, संतमय झाले आणि त्या पाची तत्वाला सताची संगत लागली. सत आणि संत याच्यामध्ये फरक आहे. सताची संगत झालेली आहे. पृथ्वीशी होता सत्संगती आकर्षणी. बघा, पृथ्वीची संगत आणि सताची संगत त्याच्यासाठी वापरत असताना, लिहित असताना पाचव्या अध्यायामध्ये नाथबाबांनी इतकं सुंदर टिप्पणी केलेली आहे की एक शब्द दुसऱ्या शब्दात जर मिसळला तर फरक पडतो. म्हणून ऐकणाऱ्याला देखील फरक पडू नये, सांगणाऱ्याला देखील या ठिकाणी विचार करून सांगावं. सांगणाऱ्याने देखील जर व्यवस्थित त्याची आखणी केली तर करेक्ट समोरच्याला समजतं. पृथ्वीचे दोन या ठिकाणी तत्व वापरले, पृथ्वीच्या दोन ओव्या वापरलेले आहेत. पहिली ओवी झालेली आहे, दुसऱ्या नंबरची ओवी काय म्हणते बोला.
सत्संगती झाली जीवना
झाले डबल झाला पृथ्वीची झाले झाले पुढे घ्या. सत्संगती झाली जीवना, दुसऱ्या तत्वाचं घ्या आता.
सत्संगती झाली जीवना विसरोनिया दोघमना
ऐक्यवृद्धी
ऐक्यव्रती सकळ जना
अतिस्वाधना.
अति स्वानंद मधुरत्वे.
एक ओवी ब्रह्मांडासाठी, एक ओवी या पृथ्वीसाठी वापरलेली आहे, एक ओवी या ठिकाणी जलतत्वाची वापरलेली आहे. पृथ्वीशी होता सत्संगती म्हणलं, आता इथं जीवनाशी होता सत्संगती. आपल्या शरीरामध्ये पाण्याचे पाच तत्व आहेत, शौणित, शुक्र, मूत्र, स्वेद आणि लाळ. हे पाचही तत्व सत्संगामध्ये रूपांतरित झाले म्हणतात. या पृथ्वीचे तत्व जसे जड रूपाने आपल्या शरीरामध्ये आहेत तसे पाण्याचे तत्व देखील आपल्या शरीरामध्ये आहे. पहा, कुठल्याही जलदैवतेने, कुठल्याही पाणी तत्वाने आपल्या शरीरामध्ये विरोध केलेला नाही. रक्त रक्ताच्या ठिकाणी आहे, स्वेद स्वेदाच्या ठिकाणी आहे, मूत्र मूत्राच्या ठिकाणी आहे. बघा, कुठला डॅम फुटून कुठल्या तळ्यामध्ये प्रवेश केला का? काय त्या जल नावाच्या तत्वाचं आपल्या शरीरामध्ये महत्व आहे.
पाणी नावाचं तत्व, या स्थूल पाणी नावाच्या तत्वाचं सूक्ष्म पाणी तत्वाचं आपल्या शरीरामध्ये आहे आणि ते नसेल तर आपलं शरीर चालतं का? पाण्याविना आपलं शरीर चालतं का? आपली जीभ सतत ओलं ठेवण्याचं काम पाणी करतं. ते पाणी तत्व जर जलाचं साठा, जलतत्व जर संपलं तर आपलं संपूर्ण जीवन धोक्यात येतं. म्हणून जलाशी, पाण्याला देखील सताची संगत लागलेली आहे, ईश्वराची संगत लागलेली आहे. बोला दुसऱ्या नंबरचं पाणी.
गाय देखोनी सज्जन निववी देवनी जीवन
जीवन व्याघ्र
व्याघ्र पापी म्हणून उपयोग न करती.
परीक्षण. आपल्या शेजारी असलेली या ठिकाणी तलाव असेल, त्या तलावामध्ये असलेलं पाणी, पाणी पिण्यासाठी गाय गेल्यानंतर त्या गायीची तृषा, माऊली ज्ञानेश्वर सुंदर असं चिंतन करतात पाण्याबद्दल. ज्ञानेश्वरांनी सुंदर असं या ठिकाणी ज्ञानेश्वरीमध्ये चिंतन आलेलं आहे. गायीची तृषा हरू की व्याघ्रासी विष होऊनी मारू. वाघाला काही बदल करतं का पाण्यामध्ये? गाईला बदल करतं का? तळ्याने, तळ्यातल्या पाण्याने कधी म्हटलं का तू गाय आहेस पाणी पे, आणि वाघ त्याच गायीची हत्या करून पाणी पिण्यासाठी जातो. इथं सांगायचं आहे काय, पाण्याला देखील समान गुण प्राप्त झाले, तसे मानव जीवनाला समान गुणाची प्राप्ती व्हावं, संत गुणाची प्राप्ती व्हावं. आणि संत गुणाची समान गुणाची प्राप्ती झाल्याशिवाय ईश्वरी गुण आपल्या शरीरामध्ये प्राप्त होत नाही. ईश्वराला प्राप्त करून घ्यायचं आहे, कशा पद्धतीने प्राप्त करून घेता तुम्ही आम्ही, लक्षात घ्या. आता पाण्याचे गुण आहेत, समान आहेत, संता समान आहेत म्हणतात, समान आहेत. पाणी तत्व कसं आहे? सम्य आहे. गाईला आणि वाघाला चवीमध्ये बदल केलं का, त्याच्या अस्तित्वामध्ये बदल केलं का, त्याच्या गुणामध्ये बदल केलं? गाईलाही पाणी पिण्यासाठी समान आहे आणि वाघालाही पाणी पिण्यासाठी समान आहे. शॉर्टकट बोला पुढे.
तेजसी होता सत्संगती आकर्षणी शांत शक्ती स्वये प्रकाश सर्वभूती त्रिजगती माझी विचारे.
सत्संगती. आपल्या शरीरामध्ये तेजाचं तत्व, शरीरातलं एक पार्ट मोजलेला तेज, आपल्या शरीरामध्ये तेज आहे. पाच प्रकारच्या शेगड्या एका तेजावर चालतात. तेज नावाची देवता आपल्या शरीरामध्ये कार्य करते आणि ते जर नसेल, निस्तेज झालेला असेल तर आपलं शरीर चालू शकत नाही. म्हणून तेजापासून संकोचन, चलन, उत्क्रमण, धावण आणि प्रसरण ही क्रिया आपल्या शरीरामध्ये तेज आहे. सूर्याचं दैवत आहे, सूर्य तेज आणि या ठिकाणी दैवता, त्याची कार्य करणारी शक्ती शरीरामध्ये पूर्ण केली जाते म्हणतात बाहेरचं.
जाणे प्रकाशिले निज ग्रही त्यासी प्रकाशाऊन नाही.
त्यासी वार का
पारका चोरवाल्या बाई प्रकाश त्यासही तैसाची.
या ओवीनं घरातलं उदाहरण घेतलं बघा. घरामध्ये दिवा लावण्याचं उदाहरण घेतलं. पण आता इथं घरामध्ये कोणी दिवा लावणार का? आता लाईट आलेली आहे. पण आता इथल्या आपण समयीमध्ये असलेल्या वातीचं दिव्याचं उदाहरण, हा प्रकाश आहे, लांब जायचं नाही आपण. हा प्रकाश ज्याने प्रकाशित केला त्यालाच एक आपला सर्वांना आहे. ज्याने प्रकाशले, ओवी काय म्हणते बघा, ज्याने प्रकाशिले निजग्रही त्यासी प्रकाश होणार नाही, पारका चोरू आल्या पाही प्रकाश त्यासही तैसाची. पंचमहाभूताला समान गुण प्राप्त झाले, समान तत्व प्राप्त झाले. त्याच्यापैकी तिसऱ्या नंबरचं तत्व तेज आहे, दिवा आहे, दिव्याचा प्रकाश आहे. त्या प्रकाशाला साम्यता प्राप्त झाली. तसं आमच्या जीवनामध्ये साम्यता यावी म्हणतात. आमचं जीवन विषम पद्धतीचं आहे, साम्य पद्धतीचं नाही. लहान मोठं आपण पाहायला गेलो तर या ठिकाणी लहान मोठं समजतो, स्त्री पुरुष समजतो, आपल्यामध्ये भेद आहे. जोपर्यंत आपल्या दृष्टीतला भेद जात नाही, आपली दृष्टी, आपलं जीवन अभेद होत नाही, तोपर्यंत ईश्वराची प्राप्ती होत नाही. म्हणून भरताच्या ओवीमध्ये सांगितलं, सत्संगती, सताची संगत, ईश्वरी संगत प्राप्त झाली. भरते साचार अनुभव म्हणजे मागे माझ्या हृदयी भगवंत म्हणले. मग तेजाला देखील या ठिकाणी समान गुण प्राप्त झाले. इथं बसणाऱ्या सर्वांना प्रकाश देऊ लागलेला आहे. ही दैवता तेज म्हणतं, कुणाला कमी जास्त म्हणलं का? कुणाला अंधार केला का? ज्ञानेश्वरानेही त्याच्यावर चिंतन मांडले. हा काय सांग, दोन्ही संतांचं तत्व एकच आहे. म्हणून ज्याने प्रकाशित केलं त्यालाही उणं नाही. एखादी घरामध्ये चोरी करत असल्याला चोरांनाही उणं नाही, समान आहे म्हणतात.
वायू सत्संगाला जगा चंचलत्व पुढे विसरला,
पुढे विसरला योगे.
योगीश्वरा भेटोला निश्चल झाला निजरूपी.
बघा, आपल्या शरीरामध्ये वायू नावाची दैवता कार्य करते. आपल्या शरीरामध्ये वारा आहे, पण पाच प्राणाच्या ठिकाणी विभाजित झालेला आहे. वारा एक आहे, प्राण एक आहे, पण एका प्राणाचे उपप्राण पाच आहेत. वारा एक आहे, पण त्या एका वाऱ्यापासून पाच प्रकारचं वारं विभाजित झालेलं आहे. शरीरामध्ये व्यान, उदान, अपान, समान प्राण हे पाची प्राण असेल तर त्या ठिकाणी पाची प्रकारच्या ठिकाणी पाच प्रकारचा वारा वेगवेगळ्या पद्धतीनं कार्य करतो आणि कार्य करत असताना आपल्या संपूर्ण शरीराला सीत ठेवतो. It was there are cool म्हणतात. आपलं शरीर आता कूल ठेवलेलं आहे, सध्या थंड वाजत आहे, पण तुमच्यामध्ये उष्णता निर्माण कुणी केलं?
किंवा गरम होत आहे, तुमच्यामध्ये शीतलता निर्माण कोणी केली? त्या वाऱ्याने केली. काय त्या वायू तत्वाचे गुण आहेत आणि तेच वायुदेव असलेले आमच्या वेगरूपी हनुमंतरायाचे पिता आहेत. आणि एवढा वायू तत्वाचा एक तत्वाचा अधिकार आहे, सर्वांना पुरवठा केलेला आहे. एवढ्यांना पुरवठा झाला बघा. पृथ्वीमध्ये जेवढे जीव मात्र आहेत, तो ईश्वर असेल, तो शिव असेल, हा जीव असेल, या सर्वांना पुरवठा केला. आणि त्यांनी सांगितलं मी नाही म्हणले. एवढं करून तो वेगळा आहे. पुढे बोलाव.
विचरे तरी सर्व देही परी आसक्त नव्हे काही, सुहास दुर्वास न म्हणे काही, निसंग पायी विचरत.
सर्व देही सुवास न मने का. आपल्या शरीरामध्ये वारा आहे म्हणून संकोचन, चलन, उत्क्रमण, धावण आणि प्रसरण, आलस, कांती, क्षुधा, निद्रा आणि तृष्णा तेजामुळे वायूमुळे क्रिया केल्या जातात. बाहेरच्या वाऱ्याचं वर्णन करत असताना विचरे तरी सर्व देही परी आसक्त नव्हे काही, सर्व देहामध्ये वावरतो, सर्वांच्या देहामध्ये वावरतो. आता सर्व देहामध्ये म्हटल्यानंतर एका प्राण्या एका घेतलं का? एकाच म्हणायचं होतं. विचरे तरी एकदेही म्हणायचं होतं. विचरे तरी सर्व देही, सर्व देहामध्ये वावरतो, सर्वांमध्ये. पण त्याच्यामध्ये जे गुण आहेत ते लपवतो आणि सर्वांना साम्य पद्धतीचं कार्य करून घेतो. काय त्यांचा अधिकार आहे? जर त्यांनी बटन वायूचं बंद केलं तर आपलं काय होईल? म्हणून बाहेरच्या आता या देखील वाऱ्यांना स्वतःची संगत लागलेली आहे कुण्याही ठिकाणी. आता इथं संतांचं कार्य आहे, देवांचं कार्य आहे म्हणून इथं वारा आहे असं समजू नका. तुम्ही बाहेर जरी गेला, हा परिसर सोडून जर बाहेर गेला, तिथंही याच प्रकारचा वारा आहे. त्या तिथं सुरुवातीला तिसऱ्या नंबरचं कडवण सुवास दुर्वास न म्हणे काही. ठिकाणाचा जरी बदल झाला तरी वाऱ्याचे गुण मात्र समान आहेत. ठिकाण जरी बदललं, स्थिती जरी बदलली, परिस्थिती जरी बदलली, तर वाऱ्याचं कर्तृत्व मात्र एकनिष्ठ आहे. म्हणून त्याला एक म्हणलेला आहे. बोला.
सत्संगाला काच कोपोने पै कोणास,
विसरोनिया.
विसरोनिया निरकाच विरक्त उदास सर्वत्र वसे.
आपल्या शरीरामध्ये आकाश नावाची दैवता कार्य करते. आपल्या शरीरामध्ये पाच ठिकाणी जागा पोकळ आहे,
यानंतरचे प्रवचक आहेत बाबुराव शिंदे कुरनूर आणि वाचक आहेत बहांदरलीची आई जना जनाबाई भांदर.
पाच ठिकाणाची पोकळी आहे आणि त्या पाचही ठिकाणाच्या पोकळीच्या ठिकाणी अवकाश नावाचा आधार आहे आणि ते अवकाश आकाश रूपाने कार्य करतो. याला शिर आकाश म्हणतात, कंठ आकाश, हृदय आकाश, उदर आकाश आणि आवरण आकाश. हे पाचही आकाशाचे तत्व आपल्या शरीरामध्ये सूक्ष्म रूपाने कार्य करून आपल्या शरीराला संयम ठेवतात. शीत उष्ण पुढे बोलावं.
आपुल्या निज
सीता
शीत उष्ण पर्जन्यधारी नालिंबे कैविकारी सत्संग तोरी एवढी.
न लिंपे आपल्या निज शरीरी शीतउष्ण पर्जन्यधारी न लिंपे एकही विकारी संत संग थोरी एवढी. पहा या आकाशाने आता तुम्हाला आम्हाला थंड वाजते वाजते ना, आपण काहीतरी थंडीपासून बचाव करण्यासाठी आधार घेतो, पण या आकाशाने कधी तर मला थंड वाजले म्हटलं का न लिंपे एकही विकारी. तीन ऋतू आहेत, मुख्यतः सहा ऋतू आहेत. त्या साती ऋतूंचं रूपांतर मुख्यतः तीन ऋतूमध्ये केलेलं आहे, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. पावसाळ्यामध्ये कधी छत्री मागितलेलं नाही, उन्हाळ्यामध्ये कधी कूलर मागितलेलं नाही आणि हिवाळ्यामध्ये स्वेटर मफरेल वापरलेलं नाही. न लिंपे एकही विकारी, सर्वत्र वसे या ठिकाणी सर्व ठिकाणी व्याप्त असून एकाही विकाराला बळी न पडलं. आणि याचा मोठेपणा आणि सर्वात मोठा आहे बघा, पंचमहाभूतापैकी सर्वात वाढ आहे म्हणे, वाढ पृथ्वीवरही या ठिकाणी आहे, समुद्रावरही आहे आणि आपल्या अंतःकरणावरही या ठिकाणी व्याप्त स्वरूपाने आहे. संतांच्या संगतीनं विरक्त आहे, उदास आहे, सर्वत्र आहे, तुम्ही जिथं जाल तिथं आहात. म्हणून आकाशाचे तत्व सांगत असताना सर्वव्यापी आहे म्हणतात.
आपुल्या आप ऐसे नगरावघेची संत
निज झाले संत श्रीराम
श्रीराम भजनी निरत
धन्य
धन्य भक्ती प्रताप भरत सौभाग्यवंत नांदत.
गूढ अंतकरणातली ओळी घेतायसे नगर अवघेची संत. देहरूप नगर आहे, भरत हा आध्यात्मिक भक्त आहे आणि आत्मस्वरूप परमात्म्याची भक्ती करत असताना नगर अवघेची संत. नगराचं वर्णन केलं, नगराचं वर्णन करत असताना भरताच्या नगराचं वर्णन केलं का भरताच्या शरीराचं वर्णन केलं का संपूर्ण जीवनामध्ये प्रवेश करणाऱ्या भक्तीचं वर्णन केलं. भरत हा भक्त सांगितलेला आहे आणि प्रत्येकाच्या ठिकाणी ते ईश्वराने प्राप्त करून दिलेला आहे. आणि तोच भरत असलेला तोच या ठिकाणी श्रीरामाचा या ठिकाणी निस्सीम भक्त आहे आणि त्या निस्सीम भक्तांच्या अंतःकरणामध्ये आनंदाने तो या ठिकाणी वास्तव्याला आला म्हणतात.